नमस्कार, मी वीरपत्नी मंदा सोपान काळे, राहणार पळशी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. माझं लग्न 19/6/2001 या रोजी एक महिना सुट्टीवर आले होते. नंतर एका महिन्याच्या नंतर सुट्टी संपली, लगेच गेली. नंतर मुलगा झाल्याच्या नंतर ट्रान्सफर झालं हिमाचलला. हिमाचलला गेल्याच्या नंतर 1.5 वर्ष थंडीमुळं मुलामुळं नेता नाही आलं. नंतर गेले होते 1 वर्ष. भरपूर स्वप्न राहतात, सुखी संसाराचे राहतात, मुलाबाळाचे राहतात, पुढचे शिक्षणाची, मुलाची. आपण मुलाला असं शिकवू तसं शिकवू. त्यांना बी वाटत होतं बा चांगलं राहतं म्हणे फौजी बी, असं काही म्हणजे म्हणले नाही फौजी नको बनायला पाहिजे म्हणून. लग्न होतं बहिणीचं आणि ते त्यांच्या लग्नाला बड्डेला येईन म्हणे घरी. ते बी 2 तास ड्युटी राहते रात्री नाईटला. दिवसभर तर वातावरण खराब असल्यामुळं कोणी म्हणजे बाहेर नाही एवढं जात, कोणी निघतही नाही म्हणे. रात्री गेलो तर असं राऊंडला. पण शनिवारी आला होता मला कॉल, थोडा कॉल आला, नंतर व्हिडिओ कॉल आला. मला म्हणले आता नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, कॉल काही नंतर होणार नाही, जर झाला तर मी तुला कॉल करेन नंतर. त्यांना पण वाटलं नव्हतं मला असं म्हणजे येऊन म्हणून, कारण ते 3 वर्ष अगोदर गेले होते तिथं. नंतर आता हे 3 वर्ष PTI होते, इन्स्ट्रक्टर म्हणून हे होते तिथं. नंतर हे 3 महिन्यासाठी त्यांना बॉर्डर पोस्ट टाकली होती, ते कंपल्सरी वर्षातून जावं लागतं. घरच्यांनी आईवडिलांनी सांगितलं होतं की बा तुमच्या सासऱ्याचं म्हणजे दुखतंय म्हणून, पण 2-3 दिवसाचा फोन नव्हता ना. मला वाटलं सासऱ्याला म्हणजे एवढे सगळे हे नाही होणार, त्यांचाच फोन नाहीत मग त्यांचंच काहीतरी म्हणजे झालंय बा. 3 दिवस असेच याच्यामध्ये आहे, तब्येत बरी नाही असं तसं करत होते. पण मला म्हणजे समजून गेलं होतं की बा बर्फामुळं काहीतरी म्हणजे हेच झालं असं. कारण त्यांनी सांगितलं तो वातावरण खराब जास्तच झालंय म्हणून, लाईट वगैरे काहीच नाही. पाहिलं नाही वाटतं उशिरा, म्हणजे लाईट पण नव्हती, वातावरण खराब असल्यामुळं. मदत केली गावकऱ्यांनी जास्त. एक वेळेस म्हणजे दुःख पण वाटतं, एक वेळेस म्हणजे अमर झाली ना, ते सेवा झाली ना, देशसेवा चांगली झाली त्यांच्याकडनं सगळी. ही जे तिरंगा राहतो ना, तिरंगा म्हणजे 2-3 वेळेस त्यांच्या मित्राचं एका असं झालं होतं झोपेमध्ये, ऑक्सिजन कमी राहतो ना वरती, ते झोपेतच असं हे झालं होतं संक्रांतीच्या दिवशी. मग ते म्हणे त्याला म्हणजे तिरंगा द्यावा लागतो ना, ते द्यायचं आहे म्हणे. मी म्हणलं तिरंगा द्यायचा आहे तर मग समजा तुमच्याकडं म्हणजे माझ्याकडनं द्यायचं आहे म्हणे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे चांगलं राहतं म्हणे, तिरंग्यामध्ये मोठं म्हणजे हे होतं म्हणे, किती मोठं मरण राहतं म्हणे ते. असं गावाकडे तर खूप ऑक्सिजन हे होतात, त्याच्यामध्ये काही एवढं हे नाही राहत. असं गावाकडच्या मरणासारखं तर कोणी नाव नाही घेत म्हणे, तिकडं मेलं तर मग चांगलं म्हणजे राहतं म्हणे. मुलात तर भरपूर जीव होता ना, मुलाला काळजी आहे. ते म्हणजे अंगणवाडीत जायचं ना तर त्याला म्हणजे थोडं सवय लागली पाहिजे बा शिक्षणाची, तब्येतीची, सगळ्याची, घरची, परिवाराची अशी. नाही त्यांनी कधी नाही दाखवलं असं रुबाब की बा मी नोकरीला आहे म्हणून, असं दाखवलंच नाही. शेवटचं काय नाही, त्यांना पण म्हणजे असं वाटलं नाही, मला पण म्हणजे असं वाटलं नाही की असं होणार आहे म्हणून. ते म्हणले मला काही नाही म्हणे, आटा आहे ना तो आटा एक करून ठेवला म्हणे, कारण इथं खराब झाले म्हणे मोशन, तर त्याच्यामुळं मी आटा ते केला आहे म्हणे. नंतर समजा हे सब्जी बनवायची म्हणे, नंतर थोड्या वेळ झोपतो म्हणे. मग मी म्हणलं बाकीचे कुठे आहेत? बाकीचे पण आहे म्हणले. मग बाकीचे असे म्हणजे जेवण तिकडं थोडं कमी कमी तिखट खाता ना, तर मग ते जेवण मला काही म्हणजे जात नाही, तर मी स्वतः बनवतो म्हणे थोडं. आणि 2-3 दिवसापासूनच बनवायचं आहे म्हणे, मी किती ते 15 दिवसात चालू आहे म्हणे फक्त, बाकी मला खाली जायचं आहे म्हणे.
शाबास. हं, हं, हं,
खाली आल्याच्या नंतर मग सुट्टीला अप्लाय करीन म्हणे.
हं,
सुट्टी अप्लाय केली की मग गावाकडे यायचं होतं 1 महिन्यासाठी, नंतर मग परत फॅमिलीसोबत. त्याच दिवशी लिस्ट पण त्याच दिवशी पडली, हवालदारकी पण त्याच म्हणजे याच्यामध्ये झालं होतं सगळं. वयामध्ये समजा जास्तच कीर्ती केली आणि म्हणजे घरच्यांना विचार केला जास्त, देशाचा जास्त विचार केला.
हं, हं,
पण म्हणले बाकी की बा आमच्या युनिटमधलं म्हणजे जे चांगला कर्तव्य तेच केला बा समजा, असा होणारही नाही झालाही नव्हता.
हं,
ते तर गेले देशासाठी, काय ते आहे असंच म्हणजे जगावं लागन आता.
हं,
त्यांचं स्वप्न होतं त्यांचं शिक्षण पूर्ण करा,
हं,
तसंच शिक्षण पूर्ण होता होईल तोपर्यंत करीन. नंतर पुढचं मग आता ते पुढचं तर काही सांगू शकत नाही, नंतरचं ते जॉब करतो की काय करतो, नोकरी कोणती करतो.
हं, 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 हं.
तर मुलाचं शिक्षण कंप्लीट तर त्यांचंच म्हणजे इच्छा पूर्ण झाल्यासारखं होईल.
हं, हं, हं.
आणि इतका लहान आहे 3 वर्षाचा तरी म्हणतो फौजी बनून पप्पासारखा, त्यांच्यासारखा दिसायला पण नाही. आता पुढं आताच म्हणजे 3 वर्षाचा आहे पण मला म्हणजे फौजी बनायचं आहे आत्ताच असं म्हणतो. नंतर समजा शिक्षण म्हणजे देशासाठी अजून अमरच आहे.
हो, नाही. हो.
टिकली तर लावणारच आहे.
हं,
मंगळसूत्र गावाच्या परंपरेनुसार तर आपल्याकडं मंगळसूत्र तर घालत नाही, पण टिकलीला तर लावणार. लोक म्हणतात की बा समजा आता ते तर गेलेच देशसेवेसाठी, आता पाठीमागे म्हणजे तूच चांगली खंबीर पाय राहायला पाहिजे म्हणून.
हं.
तूच शिक्षण सगळं काही कोणत्या गोष्टी म्हणजे बाबाच्या जागी त्याच्या पप्पाच्या जागी तूच पूर्ण करायला पाहिजे म्हणून. तर मग त्याच्या पप्पाच्या जागी मी त्याच आई पण आणि पप्पा पण म्हणून पूर्ण करेन. आई वडिलांना पण सांभाळेन, सगळ्यांना सांभाळायसाठी मला कुटुंब त्यांची इच्छा होती सगळ्याला हे करायची, तशी सगळंच म्हणजे आई वडिलांना सगळ्याला सांभाळा. स्मारक पण झालं पाहिजे, कमान पण झालं पाहिजे.